मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी. 78 वर्षात जे घडलं नाही ते होणार. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू होणार हा नियम. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रातील सरकारने 3 नोव्हेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. हाच तो दिवस ज्या दिवशी केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी च्या टर्म ऑफ रेफरन्सला मान्यता दिली आणि 3 सदस्य समितीची स्थापना केली. आठव्या वेतन आयोगाची स्थापना झाली असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून समाधान व्यक्त केले जात आहे. पण याच नव्या वेतन आयोगाबाबत काही महत्त्वाचे संकेत पण मिळू लागलेले आहे. केंद्र सरकारकडून नव्या वेतन आयोगाबाबत आमूलाग्र बदलांचे संकेत मिळत आहे. महत्त्वाची बाब अशी की या संदर्भातील प्राथमिक नियमावली जारी करण्यात येत आहे. सरकारी यंत्रणा अधिक सक्षम, तंत्रज्ञानभिमुख आणि सेवाभिमुख होण्यासाठी पुढील वेतन आयोगामध्ये मोठे बदल राबविण्याचा केंद्राचा मानस असल्याचे उच्च अधिकाऱ्याकडून स्पष्ट झाले आहे. या बदलाचा भाग म्हणून केंद्रीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीसाठी अनिवार्य डिजिटल कोर्सेस पूर्ण करावे लागणार असल्याची माहिती नुकतीच देण्यात आली आहे. यापूर्वी पदोन्नती देताना प्रामुख्याने सेवा ज्येष्ठतेला महत्त्व दिले जात होते. मात्र आता सेवा कालावधीनुसार एकूण 6 डिजिटल कोर्सेस निश्चित करण्यात येणार असून हे कोर्स उत्तीर्ण करणे पदोन्नतीसाठी बंधनकारक असणार आहे. हे सर्व कोर्स कर्मयोगी या सरकारी पोर्टलवर उपलब्ध करून दिले जाणार आहे. अभ्यासक्रम लवकरच सुरू होणार असून ते पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपात असतील. त्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियमित कामकाजासोबतच मोकळ्या वेळेत हे प्रशिक्षण घेता येणार आहे. या कोर्सेसच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे मूल्यांकनही केले जाणार असून त्यावरून पदोन्नतीचा मार्ग मोकळा होईल. या पदोन्नतीमुळे शासकीय सेवेत कौशल्याधारित कामगिरीला अधिक प्राधान्य मिळेल असा सरकारचा विश्वास आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.